जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणकर्त्या महिलेचा आत्मदहनाचा प्रयत्न, पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. रोहिणी हरिभाऊ मिरकुट असं आत्मदहनाचा प्रयत्न करणाऱ्या महिलेचं नाव आहे. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी सदरील महिलेची भेट घेऊन थेट जिल्हाधिकाऱ्यांना मोबाईलवर सदरील घटनेची माहिती दिली आहे. आज दिनांक 23 रोजी शुक्रवारी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणकर्त्या महिलेनं आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. रोहिणी हरिभाऊ मिरकुट असं आत्मदहनाचा प्रयत्न करणाऱ्या महिलेचं नाव आहे. रोहिणी यांचे पती हरिभाऊ मिरकुट यांच्या नावावर असलेली 4 एकर जमीन भूसंपादन शासनाच्या प्रक्रियेत गेली आहे. मात्र प्रशासनानं मिरकुट यांची 4 एकर ऐवजी 8 एकर जमीन भूसंपादनात घेतली आहे. त्यामुळं न्याय मिळावा या मागणीसाठी हरिभाऊ मिरकुट त्यांच्या वडील आणि पत्नीसह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. मात्र मिरकुट कुटुंबाच्या उपोषणाची प्रशासनानं अद्यापपर्यंत दखल घेतली नाहीये. त्यामुळे उपोषणकर्त्या रोहिणी मिरकुट यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी त्यांनी आपल्या अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र यावेळी उपस्थित महिलांनी पोलिसांनी उपस्थित रोहिणी यांना वेळीच आवरल्यानं मोठा अनर्थ टळलाय. दरम्यान हा सर्व प्रकार घडत असताना जालन्याचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी सदरील महिलेची भेट घेऊन महिलेकडून प्रकरणाची संपूर्ण हकीकत जाणून घेतली. त्यानंतर थेट जिल्हाधिकाऱ्यांना मोबाईलवर सदरील घटनेची माहिती देऊन या घटनेचा तपशील तपासून योग्य ती कारवाई करण्याची विनंती करून गोरंट्याल यांनी महिलेची समजूत काढून लवकरच योग्य तोडगा निघेल असं आश्वासन दिले.
फेरला आज आमचा सातबारा काऊन उडीला यांनी, त्याचा का नाही उडीला?
कोण तहसीलदारने केलं का?
तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी हे यांचेच काम आहे. आणि आम्ही 15 वर्ष झालं भागतो. एकदा खरा अहवाल द्याला करून द्या. पुन्हा पुढच्या 3 लाखाची मागणी केली, काल चुकीचा अहवाल दिला.
कलेक्टर साहेबांना
आता हे फक्त दिशाभूल करायला आमचे जुन्या मॅटर आहे.
कुछ नहीं, मैं ये कलेक्टर ऑफिस के सामने दो एक लेडीज जेंट्स उपोषण को बैठे, वो लेडीज ने खुद के आंख पे पेट्रोल डाल दिया, तो आपके लोगों ने निकाला है उसका. कुछ छाया पवार ने कुछ जमीन नाम पे नहीं करके दी, तो सर तहसीलदार हैं सर, किसी को भेज सकते हैं यहाँ तो देखिए सर. हाँ, इसके मैं रुकू क्या, जाऊ कैसे? नाव काय तुमचं? बापूराव कालजी मिरकुटे, हरिभाऊ बापूराव मिरकुटे, उटवत तालुका जालनाचा आहे सर. आणि त्यांचा सरळ सरळ आरोप आहे छायावर की ते पैसे मागते म्हणून.
मागितल्याच.
ते आणि अंगावर पेट्रोल टाकले. कोणाला पाठवा साहेब यांच्यासाठी प्लीज.
सर, आम्ही निवेदन दिलं सर, एका महिन्यापासून निवेदन दिलं सर.
आता मी कलेक्टर साहेबांना बोललो एक मिनिट.
सर. निवेदन दिलं.
आमची समस्या, मी रोहिणी हरिभाऊ मिरकुट उटवळ, राहणार उटवळ. आमची जमीन हिवरा रोशनगाव गट क्रमांक 105 मधील. आमची प्रशासनानं जमीन 4 एकरच गेलेली आमची, पण पूर्ण 8 एकर काटलेली आहे. तर ती आमच्या नावे करून देण्यात यावा. हे सगळं त्यांना आम्ही पुरावे देऊन बी फक्त फक्त आणि फक्त पैशाच्या मागणीसाठी त्यांनी आम्हाला ही वेळ इथं आणलेली. आम्ही 20 दिवस झालो उपोषण, माझा नवरा आणि माझा सासरा उपोषणला बसलेले, पण त्यांनी काही दखल न घेता आज मला त्याच्यामुळे यांना न्याय मिळण्यामुळे मला सरासरी डिझेल ओतून घ्यायची वेळ आलेली आहे, आत्महत्या. आणि आमचा सातबारा नाही मिळाला तर इथं आमचं कुटुंब पूर्ण आत्मदहन करणार. खऱ्याने न्याय मिळालाच पाहिजे. आणि यांना बोलणार कोण नाही. हे फक्त पैशाच्या मागणीसाठी आमची दिशाभूल करायला. हे चुकीचंच आहे आणि जुनाच आहे, हे काही नाही. फक्त आमचं म्हणणं काय आहे, सातबारा आमची कटली लावून देण्यात यावं. आमचा मुद्दा एवढाच आहे, बाकी आम्हाला पंचायतीचं घेणं नाही.
किती रुपये मागितले आणि कोणी मागितले पैसे?
तहसीलदार, मंडळ अधिकारी हजारे, पंकज ढाकरे आणि हे SDM S ते डुकरे यांनी सगळे मिळून त्यांच्या 3 लाखाची मागणी केलेली आणि त्यांनी सांगितलं तुम्ही कुठं बी गेले, आमदाराकडे गेले आणि खासदाराकडे गेले तर पैशाशिवाय मार्ग नाही. मग आमचं म्हणणं आहे जर पैशाशिवाय आमच्याकडे आता पैसा नाही आणि मग काय करायचं आम्ही? हीच वेळ म्हणजे हे लोकच आम्हाला फक्त पैशासाठी मजबूर करायला लागले ना. मग आमच्याकडे पैसे नाही तर आमचा हे शेवटचा पर्याय. आता आम्हाला जर खऱ्याने न्याय मिळत नसेल तर आम्हाला आत्मदान केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे याचा अर्थ हे लोक आम्हाला मजबूर करायला लागले, तर याला सरासरी याला जबाबदार ठरून या प्रशासनाला आम्हाला कोणाला जर आमच्या मागे खरोखर जर उभा राहून जर न्याय द्यायचा असेल तर यांना जबाबदार धरून आम्हाला न्याय मिळावा, हीच आमची विनंती आहे तुम्हाला. आमची 1992 ला कटलेली आहे, पण एका मिनिटात कटली. आमच्या याच्या ताब्यात आज वैतीला जमीन आहे, ती परस्पर का काटली यांनी? बरं काटली तर मग यांना सातबारा लावायला काय अडचण आहे? ज्याची गेली त्याची काय हे करीत नाही? हे पैशांना दबेल आणि ती कोण त्याची का काऊन चोरी? हे चोराला काऊन पाठीशी घालायला लागले आणि खऱ्याला काऊन बेजार करायला लागले? हा, विशंभर काळोजीची जमीन तळ्यात गेली, पैसे घेतले, मग त्याची जमीन सातबारा रेकॉर्ड यांनी कमी का नाही केली, आमचीच का केली? म्हणजे हे खऱ्याने किती आणखी अन्याय किती करणार आहेत हे किती लोकांवर? हा, आम्ही असं आमच्या जवळ जर पैसे नसले तर असं कुटुंब उद्ध्वस्त नाही होणार तर काय होणार आहे? आम्ही लोकांच्या जमिनी मागतो का? आमच्या हक्काची मागतो ना आम्ही. बाकीच्या मूळ पंचायती आम्हाला माहित नाही. आमची कटली काटली आणि लावून द्यावा, इतकाच आमचा मुद्दा आहे. आमचे 4 एकर आहे, आज रोजी आमच्या ताब्यात आहे, यांनी काटली. आमची 4 एकरच संपादित झालेली आहे, हरकत नाही संपादित झालेली.
महाराष्ट्र शासन याच्यामध्ये जमीन गेली, महाराष्ट्र शासनाने जमीन घेतली 8 एकर आणि आमची गेली 4 एकर. 4 एकर गेली आमची जमीन. यांनी आमचं 2043 फेर नंबर, ह्या नंबरवर पूर्ण बापूराव काळोजी मिरकुटची जमीन काटली. का काटली? आमची गेली 4 एकर, 8 एकरचा काय फेर घातला? विशंभर काळोजी मिरकुटची जमीन तळ्यात जाऊन 7/12 तशीच राहून पुन्हा जमीन तशी ठेवून परत शासनाची पहिले फसवणूक केली आणि 2 नंबर आमची गेली. हे प्रशासन लक्षात काय येणार? हे आमची आम्हाला जमीन आमची
आणि पूर्ण कागदाचे आहे सगळे.
तर असून सनी आमची आम्हाला न्याय
मानसिक छळ करायला हे आमचा.
आम्ही इथून जाणार नाही, आम्ही सातबारा घेऊनच जाणार.
काय नाव तुमचं?
हरे भाऊ बापूराव मिरकुटे हे आमचे वडील आहे.
हे रोहिणी हरिभाऊ मिरकुट.
आमचे
आणि हे 90 वर्षाचे आमचे सासरे 20 दिवस झाले उपोषणाला बसलेले.